नमस्कार मंडळी. केंद्र शासनाने आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांना सन्मानित करणे आणि स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे योगदान, सांस्कृतिक वारसा यांचे स्मरण करून आदिवासी बांधवांना आर्थिक व सामाजिक विकासाकरता प्रेरणा देण्यासाठी दिनांक 15 नोव्हेंबर हा भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस जनजाती गौरव दिन म्हणून घोषित केला आहे. सदर जन्मदिवस हा भगवान बिरसा मुंडा यांचा 150वा जन्मदिवस असल्याने यावर्षी म्हणजे दिनांक 15 नोव्हेंबर 2024 ते 15 नोव्हेंबर 2025 हे जनजातीय गौरव वर्ष म्हणून घोषित केलेले असून या कालावधीमध्ये आदिवासी आश्रमशाळेमध्ये विविध कार्यक्रमांचे आणि उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माझ्या आश्रमशाळेत म्हणजे अनुदानित आश्रमशाळा फुलवडे या शाळेमध्ये आयोजित केलेला कार्यक्रम म्हणजे आदिवासी क्रांतिकारकांचा परिचय व प्रदर्शन तसेच काढलेली प्रभात फेरी.
या देशाचे आम्ही आदिवासी, मूळ मालक आम्ही, मूळ निवासी. इथल्या डोंगर दऱ्या दऱ्यामध्ये स्वर्ग वसे आमचे. आदिम जमात आम्ही, आदिम रहिवासी. जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
प्रकृतीनं हे दिलं जीवन, निसर्गाला आम्ही करतो वंदन.
निसर्गाला आम्ही करतो वंदन.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
आम्ही पूजतो धरणी मातेला, आम्ही पूजतो झाड उंबराला, आम्ही पूजतो वाघ्या देवाला, आम्ही पूजतो चांद सूर्याला.
आम्ही पूजतो धरणी मातेला, आम्ही पूजतो झाड उंबऱ्याला, आम्ही पूजतो वाघ्या देवाला, आम्ही पूजतो चांद सूर्याला.
निळ्या आभाळाखाली आमचं नंदन, नाही आम्हाला काही बंधन.
नाही आम्हाला काही बंधन.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
सोनेरी मखमली या रानात, दादागर माझ या डोंगरात, डोंगर आहे रायगडाचा, पराक्रमी राजा शिवबाचा.
सोनेरी मखमली या रानात, दादा ग माझ या डोंगरात, डोंगर आहे रायगडाचा, पराक्रमी राजा शिवबाचा.
कडकपारामधून पाण्याचं वाहन, स्वर्गाहून इथे भारी जीवन.
स्वर्गाहून इथे भारी जीवन.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
वारसा हा बिरसा मुंडाचा, वारसा हा नाग्या बाबांचा, वारसा राघोजी भांगरेंचा, वारसा हा बाबासाहेबांचा.
वारसा हा बिरसा मुंडाचा, वारसा हा नाग्या बाबांचा, वारसा राघोजी भांगरेचा, वारसा हा बाबासाहेबांचा.
वीरांगना ललकारी बाईन लढाया आम्हाला शिकवलं तिनं.
लढाया आम्हाला शिकवलं तिनं.
जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान.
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 आदिवासी आम्ही रानात रमतो.